सो मॅम, जसं की आत्ता 12वीनंतर खूप जणांची ड्रीम असते की मला इंजिनियर व्हायचं आहे. सो आता इंजिनिअरिंग आणि प्लस AI पण आलं आहे. सो काय फील्ड्स आहेत ह्यामध्ये? म्हणजे आपण म्हणू शकतो की इंजिनिअरिंग प्लस AI, so असे कुठे वेगळे वेगळे फील्ड्स येतात इंजिनिअरिंगमध्ये?
सो सर, यामध्ये मी पहिला मुद्दा महत्त्वाचा हा मांडेल की ज्यावेळेस आपण स्ट्रीम सिलेक्शन करतो तर त्यामध्ये ही गोष्ट लक्षात घेतली गेली पाहिजे स्पेसिफिकली. जर तुम्ही फॉरेन जॉबसाठी बघणार आहे भविष्यात, समजा आत्ता आपण जॉब करण्यासाठी प्रिपरेशन करायची किंवा स्ट्रीम निवडायची आहे आणि जर तुमचा ड्रीम असं असेल ना की मला फॉरेनला लँड व्हायचं आहे भविष्यात 10 वर्षानंतर, तर फॉरेनच्या इंडस्ट्रीमध्ये ज्या डिग्रीजला मान्यता आहे त्याच डिग्री करा. कम्प्युटर सायन्स, IT ह्याला मान्यता आहे, तुम्ही त्याच करा. आणि ह्यासाठी don't believe on me, तुम्ही स्वतःही रिसर्च करू शकता. पण अशा डिग्रीला जाऊच नका की ज्या डिग्रीला मान्यता नाही. म्हणजे if you are showing it as a BE IT, then it is valid, कारण ती पुरातन काळापासून गोष्ट आलेली आहे. पण if it is showing that as a BE AI engineer किंवा अँड डेटा सायन्स, तर ती जर व्हॅलिड तिकडे नाही तर तुमची डिग्री व्हॅलिड नाही.